जय श्रीराम मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लाडकी बहीण योजना तुम्ही फॉर्म भरलेला आहे आणि तुम्हाला मला पहिली आणि दुसरी यादी लॉन्च झालेली आहे, तिथं तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता आणि कसं करायचं आहे सर्व काही या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तुम्हाला मी ए टू झेड इन्फॉर्मेशन देणार आहे आणि तुमचं नाव तुम्ही काय करू शकता, तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता आणि कसं करायचं सर्व काही माहिती मी तुम्हाला ए टू झेड देणार आहे. मी प्रदीप बगे तुमचं स्वागत करतो Special update live चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुमचं नाव चेक करायचं कसं, तुम्हाला माहिती आहे का सर्वात पहिली यादी केव्हा आली आहे, एक ऑगस्ट रोजी आलेली आहे आणि दुसरी यादी पण आलेली आहे ती आली आहे पाच ऑगस्ट रोजी. म्हणजे दोन्ही पण यादी आलेल्या आहेत, ते तुमचं नाव तुम्ही चेक केलं का नाही आणि ज्यांचं नाव या यादीमध्ये असेल त्या स्त्रियांना पैसे मिळणार आहेत सांगू इच्छितो. म्हणजे पंधराशे तुम्हाला मिळणार आहे जुलैमधले आणि जुलै ऑगस्टमधले, म्हणजे तुम्हाला माहिती आहे का तीन हजार पैसे मिळणार आहेत आणि ते कसे काय मिळणार सर्व काही या यादीमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार. तुमचं नाव असेल तर तुम्हाला सर्वात पहिले तिथे काय लाभ तुम्हाला मिळणार आहे. चला तर तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला माहिती आहे मी सर्वात पहिले सांगितलं आहे की जे सर्वात पहिली यादी आली ती आली एक ऑगस्टला आणि दुसरी यादी कधी आली पाच ऑगस्टला. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का आता अर्ज तुमचे अर्ज पेंडिंग पडलेले आहेत, कोणाचे इन रिव्ह्यू झालेले आहेत आणि कोणाचे डिसअप्रूव्ह झालेले आहेत, त्यांना काय करावं लागेल, त्यांच्यासाठी एक उपाय सांगतो मित्रांनो. जसं की तुम्हाला माहिती आहे का तुमचा फॉर्म तिथं रिजेक्ट झाला असेल तर किंवा अप्रुव्हल झालं, ज्यांना अप्रुव्हल झाला त्याला काहीच नाही, त्यांचं नाव तिच्यामध्ये चेक करायचं आहे. आणि तुमचा फॉर्म जर तिथं काय झालेला आहे रिजेक्ट झाला, तुमचा फॉर्म तिथं सबमिट नाही केला गेला तर तुमचा पेंडिंग पडलेला आहे, तर पेंडिंग तो तो पण रिजेक्ट होऊ शकतो अशी गॅरंटी सांगतो. आणि ज्यांचा इन रिव्ह्यूमध्ये आहे त्यांचा फॉर्म तिथं अप्रुव्हल त्यांना मिळेल. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, तर आता तुम्हाला सर्वात पहिले काय करावं लागेल, एकतीस तारीख म्हणजे एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. तिथं एक काय नवीन पोर्टल लॉन्च झालेलं आहे, त्या आता वेबसाईट थ्रू पण तुम्ही भरू शकता, तुमच्या मोबाईलवरनं भरू शकता, तिथं कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही काय करा माहिती आहे का, रात्री आठच्या नंतर फॉर्म भरा आणि सकाळी तुम्ही आठच्या आधी किंवा नऊच्या आधी फॉर्म भरून पहा, तुमचं तिथं फॉर्म सबमिट होऊन जाईल, तिथं कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो, जसे की पाहू शकता अजित पवार साहेबांनी सांगितलं आहे की ते ज्यांची तारीख आता काय होणार आहे माहिती आहे, एकतीस तुम्हाला एकतीस ऑगस्ट दिलेली आहे, एकतीस एकतीस ऑगस्ट दिलेली होती लास्ट तारीख, पण आता अजित पवार साहेबांनी काय सांगितलं तिथं डेट पण तुमच्या आता वाढवण्यात येणार आहे, कारण की काही लोकांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहे, काही लोकांचे म्हणजे फिफ्टी पर्सेंट पन्नास टक्के लोकांचे काय झालं तिथं फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. आता त्याच्यामध्ये तुम्हाला काय करावं लागेल, आता यादी चेक करायची जर कर, करायची कशी, आता मी तुम्हाला मेन पॉईंट होता की यादी चेक करायची. तर मित्रांनो पाहू शकता तुम्हाला जाहीर केलेला आहे, पाहू एक या सर्वात पहिले काय दिलं, माझी लाडकी बहीण योजना योजना पाच ऑगस्ट पासून जाहीर केलेली केले. सर्वात पहिले अजित पवार साहेबांनी काय सांगितलं माहिती आहे, माझी लाडकी बहीण योजना ज्यांची पाच ऑगस्ट रोजी जे यादी जाहीर केली त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे का पंधराशे अधिक पंधराशे मध्ये तुम्ही तुम्हाला तीन हजार रुपये देण्याची त्यांच्यामध्ये निर्णय घेतलेला आहे. तर लाडकी बहीण योजना फॉर्म हे तुम्हाला माहिती आहे का जे फॉर्म तुम्ही काढले जे अप्रुव्हल झालेले आहेत हे त्यांना सर्वात पहिले काय करावं लागेल ती यादीमध्ये चेक करण्यासाठी मी तुम्हाला एक, एक वेबसाईट देत आहो, ते तुम्ही मतलब मोबाईल स्क्रीन ऑन करून दाखवतो, ते तुम्हाला पाहायचं. चला let get. मित्रांनो जसं पाहू शकता मोबाईल स्क्रीन मी आलेला आहो. सर्वप्रथम अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला जायचं, होम पेजवर नंबर टूला पाहू शकता, इथं काय दिलं आहे बे क्रोमवर जायचं किंवा गुगलवर जायचं, तुम्ही काय बेनिफिशरी लिस्ट चेक करू शकता. लाभार्थी यादीवर तुम्हाला काय करायचं, सर्वात पहिले क्लिक करायचं आहे, तिथं तुम्हाला लाभार्थी यादी मिळणार आहे, तिथे तुम्ही तिथं काय करायचं सर्वात पहिले क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला माहिती आहे पुढील पेजवर पेजवर तुम्हाला एक ऑप्शन मिळणार आहे. जसे पाहू शकता पुढील पेजवर इथे दिलेलं आहे, पेजवर तुम्हाला काय मिळणार आहे, तुमचा जिल्हा, गट आणि गाव इत्यादी तुम्हाला ऑप्शन मिळणार, ते तुम्हाला तिथं निवडायचे आहेत. ते निवडल्यानंतर तुम्हाला काय नेक्स्ट काय करायचं माहिती आहे का, त्यानंतर तुम्हाला एक बॉक्स मिळणार, त्या बॉक्समध्ये तुमचा अर्ज किंवा आधार कार्ड नंबर तिथं तुम्हाला काय आहे तिथं टाकायचा आहे. इथं पाहू शकता आधार कार्ड नंबर तिथं टाकायचा आहे. तुमचा आधार कार्ड नंबर तिथे टाकल्यानंतर तुम्हाला काय आहे जे तुम्ही शेवट पाहू शकता सर्वप्रथम तुम्ही आधार नंबर टाकले नंबर नंबर पाच पाहू शकता शेवटी दिसत असल्यास सबमिट बटन तुम्हाला एक सबमिट बटन तिथं दिलं जाईल. तिथे काय करायचं तुम्हाला माझ्या सबमिट बटन दिल्यानंतर तुम्ही काय तिथं क्लिक करू शकता. तिथं क्लिक केल्यानंतर तुमचं काय आहे ते तुमची पूर्ण लिस्ट तिथं तुम्हाला पाहायला मिळणार. त्यानंतर पाहू शकता तुम्हाला काय करावं लागेल. त्यानंतर पाहू शकता जिल्हा निहाय लाडकी बहीण लाभार लाभार्थी यादी तुमच्या स्क्रीनवर प्रदर्शित होईल. म्हणजे तुमची जे जिल्हा निहाय ती जिल-, जिल्हा लेवलची यादी आहे, जे फर्स्ट यादी आलेली आहे, सेकंड यादी आहे, ते तुमच्या तिथं काय स्क्रीनवर तुम्हाला दिसेल. आणि तुम्हाला माहिती या त्या यादीत तुमचं नाव आलं आहे का पाहू शकता. तुम्ही पाहू शकता इथे काय तुमचं नाव तिथं आलेलं आहे का, तुम्ही काय करू शकता या यादीमध्ये चेक करू शकता. तिथं तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता जसे तुमचं नाव आहे की नाही आहे माझी Ladki Bahin Yojana Yadi दोन हजार चोवीस. तर मित्रांनो पाहू शकता या यादीमध्ये तुमचं नाव बी पाहू शकता. लाभार्थी ना नाव ऑफलाईन कसं पाहायचं, जर तुमचं ऑफलाईन तुम्ही फॉर्म भरलेला आहे, जसे की पाहू शकता ऑफलाईन फॉर्म कुठे भरलेला आहे, प्रथम पाहू शकता अर्जदारांनी जवळच्या ग्रामपंचायतीमध्ये. तर मित्रांनो पाहू शकता ग्रामपंचायत जर तुम्ही अर्ज भरलेला असेल तर, तर तुम्हाला काय करावं लागेल. तर मित्रांनो पाहू शकता सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो, जर तुम्ही जवळच्या ग्रामपंचायतीचा अर्ज भरलेला आहे किंवा सेतू किंवा पाहू शकता किंवा सेतू सुविधा केंद्रात जावं लागेल. तुम्हाला माहिती आहे का तुम्ही जर अर्ज अंगणवाडी सेविकेकडे दिला असेल का पाहू शकता संबंधित अधिकाऱ्यात तुमचे नाव तुमच्या आधार कार्डावर संदर्भ क्रमांक सांगावा लागेल. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथं बघ तुम्हाला क्लिअर दिला आहे सेतू सुविधा केंद्रात. तुम्हाला माहिती आहे का जे तुमचं सेतू सुविधा केंद्र आहे जिथं ऑनलाईन डॉक्युमेंटचे कामं होतात ते मी तुम्हाला आपल्या भाषेत सांगत आहो, कारण की काही लोकांना समजत नाही, त्याकरता तुम्हाला क्लिअर सांगत. त्यानंतर संबंधित अधिकारी तुमचे नाव यादीत पाहायचे आहे. तर मित्रांनो पाहू शकता संबंधित अधिकारी तुमचे नाव काय आहे या नाव यादीत पाहणार आहेत आहेत आणि नाही पाहू शकता आहे की नाही हे पाहून तुम्हाला सांगेल. तर मित्रांनो तो जो अधिकारी आहे जो तिथं चेक करणार आहे, चेकर आहे, तो तुमची यादी यादीमध्ये नाव पाहणार आणि तुम्हाला सांगणार आहे त्याच्यामध्ये तुमचं यात नाव आलेलं आहे का नाही. तुम्हाला आधार कार्ड नंबर तुमचं नाव सांगायचा बस तो तिथं चेक करून घेईल. तर मित्रांनो आधी पाहू शकता त्यानंतर संबंधित अधिकारी तुमच्या नाव यादीत आहे की नाही ते पाहून तुम्हाला सांगेल. तर मित्रांनो इथं पाहू शकता तुमचं नाव ते यादीमध्ये आहे की नाही आहे, आलेलं आहे का नाही, अप्रुव्हल झालेलं आहे की तुमचं सर्व काही जर तुम्ही ऑफलाईन अर्ज भरलेला आहे तो काय करणार आहे माहिती आहे का, कॉम्प्युटरवर किंवा त्याच्या लॅपटॉपवर पी सीवर तुमचं नाव चेक करेल. जर तुमचं तिथं ऑनलाईन आलेलं असेल तर तुम्हाला तिथं क्लिअर सांगेल, तुम्हाला आधार कार्ड सोबत न्यावं लागेल. अशा प्रकारे अर्जदारांची ऑफलाईन माध्यमातून लाडकी बहीण ला-, लाडकी बहीण यादीत तुमचे नाव तपासणे तपासू शकता. तर मग माहिती आहे तुमचं नाव काय करू शकता तुम्ही तपासू शकता जर तुम्ही ऑफलाईन भरलेला असेल तर ऑफलाईन अर्जांचे पण नाव तिथं चेक करू शकता. मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का अशी यादी तुम्हाला दिसणार आहे. अशी यादी कुठे दिसणार आहे जिथं तुम्ही चेक करू शकता ते तुमचं नाव आहे का नाही असे तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही कळलं नसेल तर मला कमेंटमध्ये जरूर सांगा. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.